नमस्कार मित्रांनो, झगमगत्या manoranjan दुनियेतून अनेक दुःखद बातम्या समोर येत असून आता आणखी एका अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वाला धक्का बसलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चेन्नई येथील वलासरवक्कम येथील त्यांच्या निवासस्थानी सुप्रसिद्ध अभिनेते ज्युनियर बलैया यांचा दुःखद निधन झालेलं आहे. ते मृत्यूच्या वेळी सत्तर वर्षाचे होते. चार दशकाहून अधिक काळापासून सिनेसृष्टीत सक्रिय होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच चाहते सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. अभिनेते ज्युनियर बलैया यांचा राहत्या घरामध्ये गुदमरून मृत्यू झाल्याचं कारण समोर आलेलं आहे. अभिनेत्याने आजवर अनेक चित्रपटातून काम केलेलं आहे. रघु बलैया हे दिवंगत ज्येष्ठ अभिनेते टी एस बलैया यांचे पुत्र होते. त्यांना प्रेमाने ज्युनियर बलैया असं म्हटलं जायचं. त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली मेलनाट्टू मारुमंगल या चित्रपटामधून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यांनी करागतकरण, सुंदरा कंदम, विनर, साताई, चिट्टी, वळकई, चिन्ना पापा पेरिया पापा या सिनेमामधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या नेरकंडा परवई हा त्यांचा अखेरचा सिनेमा ठरला. या सिनेमात अभिनेता अजित हा मुख्य भूमिकेत होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते ज्युनियर बलैया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.